नमस्कार क्रिकेट प्रेमींनो, मित्रमैत्रिणींनो, कसे आहात तुम्ही सगळे? मी मजेत आहे. खास करून जेव्हा भारतीय संघ अफलातून सातत्यपूर्ण कामगिरी करून I C सीची भव्य स्पर्धा जिंकतो त्यावेळेला दुसऱ्या दिवशीची सकाळ ही अजून मजेदार असते. काल काय घडलं हे अक्षरशः एका सिनेमात दाखवतात तसा ॲक्शन रिप्ले म्हणा किंवा फ्लॅशबॅक म्हणा असा मनामध्ये रेंगाळत राहतो आणि ती भावना खूप सुरेख असते. तीच भावना आत्ता माझ्या मनात आहे, कारण दुबईच्या हा कव्हरेजचा आजचा शेवटचा दिवस आहे आणि प्रवास करून आता पुण्याला जायचं आहे, पण मनामध्ये खूप स्मृती आहेत. कारण असं आहे की भारतीय संघाने हा जो विजय मिळवला आहे याच्यामध्ये बऱ्याच गोष्टी आहेत. खूप जणांनी खूप काही गोष्टी बोलल्या की अरे भारतातनी सगळ्या सामने दुबईमध्येच खेळले, त्याच्यानंतर न्यूझीलंडचा हा बॉलर नव्हता, हे ते नव्हतं. मला या लोकांना एवढंच सांगायचं आहे की चार स्पर्धा I C C घेतं, वर्ल्ड टेस्ट चॅम्पियनशिप घेतं, एक दिवसीय वर्ल्ड कप घेतं, टी ट्वेंटी वर्ल्ड कप घेतं आणि चॅम्पियन्स ट्रॉफी घेतं. या चारही स्पर्धांमध्ये भारतीय संघाने अंतिम सामन्यामध्ये धडक मारून दाखवलेली आहे. गेल्या ज्या झाल्या आहेत त्याच्याबद्दल मी बोलतोय, आणि दोन स्पर्धांमध्ये आपण विजेतेपद मिळवून दाखवलंय. हे सातत्य मला एक सेकंद समजावून दाखवा, अजून कुठल्या कुठल्या संघांनी साधून दाखवलेलं आहे. पाकिस्तानला जमलंय, अगदी आपला पारंपरिक प्रतिस्पर्धी आहे, त्यांच्याविरुद्ध खेळताना खेळाडूंना नसतं ते तेवढं टेन्शन आपल्याला आलेलं असतं. आणि दुसरी गोष्ट, इंग्लंड ज्यांनी या क्रिकेटच्या खेळाला जन्म दिला त्यांची अवस्था काय आहे. न्यूझीलंडचं सातत्य आहे, ऑस्ट्रेलियाचं सातत्य आहे, साऊथ आफ्रिका धडक मारतंय परंतु शेवटच्या टप्प्यावरती खूप अडखळतंय. या सगळ्याचा जर का विचार केला तर भारतीय संघाची कामगिरी ही सातत्यपूर्ण आहे हे मान्य करायला मला तर अडचण येत नाही. जवळजवळ पंच्याण्णव टक्के लोकांना अडचण येत नाहीये, पाच टक्के लोकांना ती येते, कारण त्यांचं मन हे कोतेपणा दाखवतंय असं माझं मत आहे. जाऊ दे, त्याच्याबद्दल बोलायला नको. मी एवढंच म्हणेन की या स्पर्धेच्या विजयामध्ये समाधानाच्या खूप गोष्टी आहेत. एक जे मी I C C टुर्नामेंटमधलं सातत्याची गोष्ट बोललो. दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे जेव्हा एखादा खेळाडू स्पर्धा दणाणून सोडतो आणि संघाला विजयी करून दाखवतो. दोन हजार दहा साली मी बघितलेलं आहे चॅम्पियन्स ट्रॉफी स्पर्धेमध्ये शेन वॉटसन या ऑस्ट्रेलियाच्या खेळाडूंनी स्पर्धा दणाणून सोडली होती, बॅटनी बॉलनी सगळ्यांनी, आणि जणू काही एक हाती विजय त्यांनी आपल्या संघाला मिळवून दाखवलेला होता. ती गोष्ट यावर्षीच्या चॅम्पियन्स ट्रॉफी स्पर्धेतली नाहीये. प्रत्येक खेळाडूंनी आपापलं योगदान दिलंय हे मी काल तुम्हाला सामन्याचा अहवाल सादर करताना म्हणलेलं होतं. त्याच्यावरती आपण नजर टाकली पाहिजे, कारण रोहित शर्मा म्हणाला दोन हजार एकोणीसच्या वर्ल्ड कपमध्ये मी पाच शतकं ठोकलेली होती, अफलातून बॅटिंग केली होती. समाधान मिळालं का? नाही मिळालं, कारण भारतीय संघ उपांत्य फेरीमध्ये पराभूत झालेला होता. या स्पर्धेमध्ये रोहित शर्मानी कमाल कामगिरी करून दाखवली का नाही? समाधान किती आहे? प्रचंड आहे, कारण अंतिम सामन्यामध्ये योग्य वेळी योग्य खेळी रोहित शर्मानी केली आणि त्याच्यामुळे भारतीय संघाच्या विजयाचा मार्ग हा सुकर झाल्यासारखं मला वाटतं. विराट कोहली दोन सामन्यामध्ये तुफान कामगिरी, त्याचबरोबर श्रेयस अय्यरचं सातत्य, अक्षर पटेलचं सातत्य, शमीची बॉलिंग, या सगळ्या गोष्टी मला काही जण म्हणतात अरे तुम्ही ह्याच्याबद्दल नाही बोलला, अरे तुम्ही त्याच्याबद्दल नाही बोलला. मी तुम्हाला सांगतो, या स्पर्धेमधल्या यशाचं गमक असते की याचं आणि त्याचं नाव घेण्याची गरज नाहीये. सगळ्यांनी कामगिरी केलेली आहे. ही गोष्ट मला ठासून सांगायची. एकमेव बदल शेवटच्या काही सामन्यामध्ये केला की हर्षित राणाला बाहेर बसून वरुण चक्रवर्तीला घेतलं गेलं आणि ते सोडून बाकी कुठलाही बदल भारतीय संघाने केला नाही. म्हणजे बारा खेळाडू हे सर्व मिळून या पाच सामन्यामध्ये खेळले आणि बाराच्या बारा खेळाडू, इवन हर्षित राणांनी सुद्धा आपलं योगदान दिलंय असं आनंदाने सांगावं असं वाटतं. रोहित शर्मा कालच्या प्रेस कॉन्फरन्समध्ये भावनिक झालेला होता. त्याचं कारण त्यांनी हे सांगितलं की गेले कित्येक वर्ष आम्ही संघातलं वातावरण आनंदी खेळकर हे कसं राहील याच्यासाठी खूप मनापासून प्रयत्न करतोय. यशाने आम्ही माजत नाही आहोत, अपयशाने आम्ही खचत नाही आहोत. जो खेळाडू वाईट खेळतोय, ज्याच्या धावा होत नाही, ज्याला विकेट मिळत नाहीये, त्याच्या मागे सगळेजण उभे राहतात. आणि त्याचबरोबर तुम्ही बाहेर काय बोलताय याच्याकडे तुम्ही जेव्हा लक्ष देत नाही तेव्हा तुम्ही आतल्या कामगिरीकडे नीट लक्ष देऊ शकता. याचबरोबर रोहित शर्माने हे पण सांगितलं की आम्ही सरावामध्ये आनंद घेतला. ही गोष्ट सुद्धा पत्रकार म्हणून भारतीय संघाचा सराव पाहताना कळत होती. या संपूर्ण स्पर्धेमध्ये काही काही खेळाडूंनी पत्रकार परिषदेमध्ये नंतर येऊन छान पद्धतीने पत्रकारांशी संवाद साधला. उलट गौतम गंभीर हा गौतम असून, म्हणजे बुद्धाचं नाव, गौ-, भगवान गौतम बुद्धाचं ते नाव आहे, तरी तो बोलताना गंभीर असतो. ही गोष्ट त्यांनी थोडीशी बदलायला पाहिजे असं मला वाटतं. जिंकल्यावर तरी मनमोकळेपणा दाखवायला पाहिजे, सारखा सारखा रागराग केल्यासारखा चेहरा नाही केला पाहिजे असं माझं मत आहे. हार्दिक पंड्या सुद्धा कालच्या यशानंतर पत्रकारांना भेटला, त्यावेळेला मी त्याला वेगळा प्रश्न विचारला, कारण हार्दिक पंड्याची जीवन कहाणी फार अजब आहे. कारण एक बडोद्याचा खेळाडू, तो आणि त्याचा भाऊ कृणाल पांड्या हे दोघांनाही क्रिकेटचं वेड होतं, परंतु घरची परिस्थिती अफलातून नव्हती. स्वप्न मात्र या दोघांची मोठी होती. गाडी चालवायची तरी मोठी गाडी पाहिजे, त्या मोठ्या गाडीमधलं पेट्रोलचं जे ॲव्हरेज असतं ते भयानक वाईट असतं आणि त्यामुळे दर थोड्या वेळाने पेट्रोल भरायची वेळ यायची, कारण एका वेळेला भरपूर पेट्रोल भरण्याएवढे या दोघांकडे पैसे नसायचे, पण स्वप्न छोटी नव्हती. तेव्हा हार्दिक पंड्या आणि कृणाल पंड्या थोडं पेट्रोल अक्षरशः गाडीमध्ये भरायचे आणि बॅकअप म्हणून दोन पाच लिटरचा कॅन पेट्रोलचा हा गाडीमध्ये परत ठेवायचे की अरे गाडीमध्ये पेट्रोल नाही म्हणून बंद पडली तर इज्जत जायला नको, आपण त्यांनी भरू शकतो. त्यामुळे फनेलसुद्धा ठेवायचे, कॅनसुद्धा ठेवायचे. हीच गोष्ट गमतीने मी त्याला विचारली काल पत्रकार परिषदेच्या नंतर जेव्हा तो भेटला तेव्हा, म्हटलं क्या बात आहे मित्रा, कारण एक काळ असा होता की जेव्हा तुम्ही असे दोघं मित्र फिरायचा, आता मला वाटतं गाडी आहे त्याच्यामध्ये प-, फुल टाकीचं पेट्रोल आहे आणि तुमच्या कपाटामध्ये, तुझ्या म्हणजे हार्दिकच्या कपाटामध्ये विश्वविजेतेपदाच्या ट्रॉफीज आहेत. ह्याच्याबद्दल तुला काय वाटतं? त्याच्यानंतर हार्दिक काय म्हणला हे जरा तुम्ही ऐका. एक जमाना था हार्दिक कि आप और कृणाल छोटे से डब्बे में पेट्रोल लेके गाड़ी में भर के जाते थे. आज गाड़ी में पेट्रोल है और कबर्ड में ट्रॉफीज है. कैसे कहोगे ये जर्नी?
सर, बड़े ग्रेटफुल हैं सर हम, जहाँ से आए हैं, जहाँ से जो चीज़ें देखी है, वो सिर्फ एक ख्वाब था, ख्वाब से ज़्यादा I don't think हमने सोचा था सच्चाई में कन्वर्ट होगी. दोनों भाई जहाँ पहुँच पाए हैं और जो चीज़ कर पाए हैं, I think हम सिर्फ ऊपर वाले को शुक्र कर सकते हैं और बोल सकते हैं कि हम मेहनत और करते रहेंगे, ऊपर वाले और देते रहें. बाकी sir, I think it a lot of credit goes to our parents as well. You know, माँ बाप का जो सपोर्ट हमें रहा है, I think we are we are very very blessed, you know, very very blessed for them to wake up and say, you know what, आप अचीव कीजिए आपका गोल, हम हैं आपके साथ. और वो चीज़ की वजह से I think that has been the motivational factor for us to always keep pushing. And obviously our our father is not with us, but uh, at the same point of time, when when I look up, uh, you know, I, al- I always know that he's watching us, and I think he's been blessing me with all the things which I've been getting, and so for Kunal.
म्हणून या खेळाडूबद्दल मला थोडीशी आत्मीयता, थोडंसं जास्त कौतुक, थोडंसं जास्त प्रेम वाटतं, कारण हा खेळाडू जेन्युइन आहे. आयुष्याचे खूप चढउतार क्रिकेटर सोडून त्यांनी भोगलेले आहेत. काही काही गोष्टीचे फटकेसुद्धा त्याला मिळालेले आहेत, पण तरी चेहऱ्यावरती त्याच्या निग्रहही असतो आणि त्याचा हसरा चेहरा हा तुम्ही त्या छोट्याशा क्लिपमधनं तुम्हाला कळला असेल काय पद्धतीने तो लोकांना भेटतो. के एल राहुलसुद्धा नंतर आम्हाला भेटला. के एल राहुलनी हे सांगितलं की माझ्या फलंदाजीमधलं, माझ्या विकेट किपिंगमधलं सातत्य हे मला समाधान देऊन गेलेलं आहे. हे म्हणत असताना तो म्हणला, विकेट किपर म्हणून लोक दरवेळेला मला प्रश्न विचारतात, लहानपणापासनं मी विकेट किपिंग करत आलेलो आहे. कर्नाटका संघामध्ये एक खूपच चांगला विकेट किपर होता, म्हणून मला विकेट किपिंगची संधी मिळाली नाही, म्हणून मी बॅटिंगकडे जास्त झुकलो. पण आता विकेट किपिंग माझ्यासाठी नवीन गोष्ट नाही आहे, ही गोष्ट त्यांनी करून दाखवलेली आहे. माझ्या मते न्यूझीलंडला पराभव पराभूत केलं, ऑस्ट्रेलियाला पराभूत केलं, न्यूझीलंडला तर दोनदा पराभूत केलं. या सगळ्यामध्ये जो शेवटच्या टप्प्यामध्ये के एल राहुलनी जो दडपणाखाली शांतपणा दाखवलेला आहे त्याला सुद्धा खूप मोल आहे क्रिकेटच्या भाषेत. दरवेळेला मी एक गोष्ट तुम्हाला सांगत आलेलो आहे, खेळणं आणि दडपणाखाली खेळणं याच्यामध्ये फरक असतो. इंटरनॅशनल लेवलला कुठलाही खेळ तुम्ही खेळा, अखेर तुम्ही दडपणाखाली कसे खेळू शकता याच्यावर याला सगळं महत्त्व असतं. जो मनुष्य सोनं जसं भट्टीतनं बाहेर पडून मग तावून सुलाखून बाहेर येतं, तसं खेळाडूला यायला लागतं, चटके सहन करायला लागतात, दडपण सहन करायला लागतं, अपेक्षांचं ओझं सहन करायला लागतं आणि त्या सगळ्याला पेलून जेव्हा तुम्ही चांगली कामगिरी करता तेव्हाच तुम्ही चांगले खेळाडू म्हणून नाव कमवू शकता. मी एवढंच म्हणेन, या एकवीस दिवसाची माझी जी तीन आठवड्यापेक्षा थोडंसं जास्त या तीन आठवड्याची जी माझी ही टूर झाली आहे, अफलातून झालेली आहे. मस्त क्रिकेट अनुभवलेलं आहे. मध्ये जेव्हा वेळ होती तेव्हा पाच दिवस पाकिस्तानला जाऊन आलेलो आहे. तिथला सुद्धा अहवाल तुम्हाला सादर केलेला आहे. मी अगोदरच तुम्हाला सांगितलेलं आहे, मला पाकिस्तानबद्दल खूप प्रेम आहे, अशातली बात नाही आहे, पण भारतीयांच्या दृष्टीने बघण्यासारख्या तिकडं खूप गोष्टी आहेत, त्याचं मला प्रचंड आकर्षण आहे, म्हणून मी तिकडं गेलेलो होतो. तो अहवालही मी तुम्हाला सादर केला. परत आलो आणि नंतर शेवटच्या टप्प्यातल्या चॅम्पियन्स ट्रॉफीच्या मॅचेस कव्हर केल्या. सेमीफायनल, फायनल याचा मी भरपूर आनंद घेतला, तो तुम्हाला देण्याचा प्रयत्न केला. दुबईची सुद्धा थोडी भटकंती करवली. माझ्या परीनं जे शक्य झालं ते सगळं केलं, कारण चार गोष्टींमध्ये मी काम करतो. क्रिकेट हे सर्वात जास्त करतो, त्याच्याबरोबर भटकंती करतो, त्याच्याबरोबर खादाडी करतो, आणि शेवटचा महत्त्वाचा अँगल म्हणजे ह्युमन अँगल. कारण अखेर आपण सगळी माणसं आहोत. माणसांची नाती जपण्याचा मी प्रयत्न करतो, लोकांना भेटण्याचा प्रयत्न करतो आणि तो सुद्धा अहवाल मी तुम्हाला सादर केला आहे. या एकवीस दिवसाचं कव्हरेजला तुम्ही भरभरून प्रतिसाद दिलेला आहे, भरभरून, आणि त्याच्यासाठी मनापासून धन्यवाद. आता मी थोडीशी भटकंती भारतात जाऊन करणार आहे, महाराष्ट्रामध्ये जास्त करणार आहे, त्याची सुद्धा गंमत जम्मत ही तुम्हाला सादर करीनच. पण आता बॅग भरायची वेळ झालेली आहे, कारण अगोदर बॅग पॅकिंगची क्लिप मी तुम्हाला दाखवलेली होती पुण्यातनं निघत असताना माझ्या घरनं. आता बॅग भरायची वेळ आलेली आहे आणि ह्याच्यामध्ये काही केलेलं थोडंसं शॉपिंग आहे, काही थोडीशी खादाडी आहे, पण त्याच्याही पेक्षा खूप जास्त आठवणी या बॅगेमध्ये भरून मी आता घेऊन चाललेलो आहे. मला वाटतं तुम्हाला सुद्धा या यशातनं, भारतीय संघाच्या यशातनं खूप समाधान, खूप आनंद मिळाला असेल, कारण अखेर आपण सगळेजण सी पॉझिटिव्ह म्हणजे सकारात्मक विचार करणारे आहोत, म्हणून आपल्यातलं नातं हे अजून दृढ होत चाललेलं आहे. तुम्ही जो प्रतिसाद देताय, कॉमेंट देताय, सगळ्यांना मला उत्तर देता येत नाहीये, त्याच्याबद्दल मला माफ करा, परंतु तुमच्या कॉमेंट शक्य तेवढ्या मी वाचतोय. ज्या इंटरेस्टिंग कॉमेंट आहे त्याला उत्तरसुद्धा देतोय. जे नकारात्मक बोलतायत त्यांनासुद्धा हात जोडून विनंती करतोय की अरे असं करू नका, सकारात्मक राहा. तुमच्या आजूबाजूच्यांच्यावरती सुद्धा त्याचा परिणाम होत असतो. आणि उद्या पुण्यात गेल्यानंतर मला काही ज्या गोष्टी खटकल्या आहेत त्याच्याबद्दल सुद्धा तुमच्याशी मनमोकळीपणाने बोलणार आहे, पण त्या सगळ्या गोष्टी आता पुण्यात गेल्यावर. आता बॅग पॅक करतो आणि जायची तयारीला लागतो. Bye bye.